नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आज पुन्हा एकदा पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. कपाशी पिकाला त्या ठिकाणी छान पाऊस झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, झाडं पुन्हा एकदा खुललेली आहेत आणि पाऊससुद्धा खूप छान पद्धतीने ठिकाणी झालेला आहे. हे पहा ओल, खूप छान पाऊस. आणि त्यात थोडेफार प्रमाणामध्ये गबाळ त्या ठिकाणी आहे, ते काढून त्या ठिकाणी घ्यावं लागेल. खूप ओल त्या ठिकाणी झालेली आहे. झाडे एकदम स्वच्छ. आपण पाठीमागेच मावा वरती फवारा त्या ठिकाणी मारला होता आपण. आणि खतं पण त्याच्या अगोदर आपण टाकलेली होती. असंच वरुण राजाची कृपा वरच्यावर शेतकऱ्यावरती राहावी, पिकांना त्या ठिकाणी जीवनदान मिळावं. जय जवान जय किसान.